नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा धमाका सुरू झालेला आहे. बोरिंग सीझन सुरू झालता, पण थोडासा ट्विस्ट येतच आहे बीच मध्ये. आणि आजचा प्रोमो बघितला आणि त्यामध्ये मेनाचा आणि सेनाचा टास्क मध्ये तुम्हाला सांगतो खूपच गोंधळ झालेला दिसतोय. आज आपल्याला खूप मजा येणार आहे. तर रुचिताला राधा पाटीलने कॅप्टन्सीच्या दावेदारीतून बाहेर काढण्यात आले आहे. त्यामध्ये अनुश्रीचा पण सहभाग आहे. त्यामुळे रुचिता ठामपणे काहीही कुणाचा ऐकून घेत नाही, जे काय आपल्या तोंडात येतं बडबड बडबड करत राहती. तुम्ही कालच्या भागात बघितला असता, ती तशीच आहे. आणि त्यामुळे तिनं बी सगळ्यांना बोललं आहे की मी या टीम मधून एकटंच खेळणार आहे. म्हणजे तिला कोणीतरी, तिला वाटत होतं की मला पण या टीम मध्ये कोणीतरी साथ देईल, पण कोणीही तिची साथ दिली नाही. तर आजच्या बिग बॉस मध्ये गोंधळ खूपच सुरू होणार आहे. तर ते आपल्याला आज रात्री बघायला आवडेल. एवढंच मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. कोण आहे तुमचा आवडता? प्रभू. प्रभू अंड्या कोणते कोणते अंडे खेळतो की काय खेळतो की सोनाली संघ कोणता कोलॅब करणार प्रभू? आणि तुम्हाला अजून एक सांगतो, बिग बॉसच्या जे कॅप्टन्सीच्या दावेदारीतून मला वाटतं आपली जे दिव्या शिंदे आहे ती खूप हुशार आहे, खूप निडर आहे, कुणापुढेही न घाबरता ती आवाज उचलून बोलणारी आहे. तर तिला कॅप्टन्सी करायला काहीच हरकत नाही. पण सागर करांडेने तिला डायरेक्टली बोललेलं आहे की ही अजून मॅच्युअर नाहीये, म्हणजे हिचं पूर्णपणे डोकं जाग्यावर नाहीये, ही घमंडी आहे, असं काहीतरी दिसून आलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट मध्ये करा की दा-, अं, कॅप्टन्सी दिव्या शिंदेला भेटली पाहिजे की नाही. दिव्याला कॅप्टन्सी पाहिजे असेल तर टास्क आणि चतुराई दोन्ही पण दाखवलं पाहिजे. पण मी दिव्या ताईला एवढंच बोलतो की तुम्ही बिग बॉस मराठीमध्ये आहात तर कृपया, तुम्ही शिक्षण खूप झालेलं आहे तरी तुम्ही कृपया करून मराठीत बोला, आमच्यासारख्यांना खूप बरं वाटतं. जय महाराष्ट्र.